नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे अंकुर, भाग पहिला आणि लेखिका आहेत अश्विनी शेलार. याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशा कथा पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वळूया कथेकडे. चित्रा ऑपरेशन थिएटरमधून निघाली. शांत पावलाने बाहेर आली. येता येता हातातील ग्लोव्ज तिने काढले. बाहेर काही लोक उभे होते. सगळे तिच्याकडे एकटक पाहू लागले. तिने नजर वर करून त्यांच्याकडे पाहिले तेव्हा सगळी गर्दी करून तिच्याभोवती जमा झाले. त्या गर्दीतल्या दोन बायका आणि एक माणूस प्रश्नांचा भडीमार करू लागले. काय झालं? मुलगा की मुलगी? पेशंट कशी आहे? असे अनेक प्रश्न होते. बाकी न बोलणाऱ्या माणसांच्या तोंडावरही जणू हेच सगळे प्रश्न उठून दिसत होते. चित्राने तोंडावरचा मास्क खाली केला आणि एक छानशी स्माईल दिली आणि म्हणाली, अभिनंदन, मुलगा झाला आणि बाळ बाळाची आई दोघेही व्यवस्थित आहेत. थोड्या वेळाने सिस्टर्स बाळाला आंघोळ घालून तुमच्याकडे देतील. हे ऐकून सगळे खुश झाले. जे ऐकण्यासाठी त्यांचे कान आतुर झालेले ते ऐकून त्यांचा आनंद गगनात मावेना. हे सगळं पाहून चित्राच्या चेहऱ्यावर एक समाधान झळकू लागलं. चित्राला ही गोष्ट नवीन नव्हती, पण तरीही हर एक डिलिव्हरीनंतर तिला ते समाधान मिळायचं. एखाद वेळी एखादा अपघात अपवाद होता, तरीही त्या क्षणी ती खचून न जाता ऑपरेशन थिएटरच्या बाहेर असलेल्या व्यक्तींना समजवायची, त्यांना दिलासा द्यायची. चित्रा तिच्या केबिनमध्ये आली. तिने घातलेला पांढरा कोट काढून ठेवला. ती शॉवर घ्यायला चेंजिंग रूममध्ये गेली. काही वेळाने बाहेर आली तर तिथे कोणीतरी असल्याचा तिला भास झाला. भुवया आखूड करून तिने इकडे तिकडे पाहू लागली. थोडं पुढे गेल्यावर मागे कोणीतरी उभं असल्याचा तिला भास झाला. तिने मागे वळून पाहिलं तर एकदम तिच्या सावली एवढी जवळ एक व्यक्ती उभी होती. त्या व्यक्तीच्या भासाने चित्रा एकदम दचकली. सुमन यार, काय हे, घाबरवलंस तू मला. चित्राचा घाबरलेला चेहरा बघून सुमन मोठमोठ्याने हसू लागली. तुझा चेहरा बघण्यासारखा होता चित्रा. भित्री कुठली, अगं मस्ती केली थोडी. ही कसली मस्ती, नको करत जाऊस असली मस्ती, चित्रा म्हणाली. दोघी घरी जायला निघाल्या. चित्राच्या फोर व्हीलरमध्ये बसल्या. नेहमीप्रमाणे पूर्ण रस्त्याने सुमन तिच्या बॉयफ्रेंडबद्दल चित्राला सांगत होती. चित्रा गाडी चालवत होती. सुमनला तिच्या घरी सोडून चित्रा घराकडे जायला निघाली. मध्येच तिचा फोन वाजला. हॅलो ममा, कुठे आहेस तू? पिलू, मी गाडी चालवते, येते घरी. थोडा वेळ थांबा बेटा. Okay mama. काही वेळाने चित्रा घरी पोचली. घरात पोचताच समोर कमला उभी होती.
कमला मावशी, पिलूने खाल्लं का का काही? चित्राने विचारले. ताई अहो, पिलूने आत्ताच पिझ्झा खाल्ला. तिचे अंकल आलेत ना, त्यांनी आणला. बरं मी निघते ताई, उद्या सकाळी येईन, कमला म्हणाली. ठीक आहे, निघ, उद्या तुझा पगार देईन, चित्रा तिला म्हणाली. चालेल ताई, येते मी. कमला निघून गेली. चित्राला बघून पिलू खुश झाली. तिला हग करू लागली. Pilu, pizza is not good. चलो, खूप लेट झाला आहे, बेडरूममध्ये जा आणि झोप. अविनाश तिथेच उभा होता. त्याला चित्राने हाय केलं आणि पिलूला घेऊन ती बेडरूममध्ये गेली. तिचा बेड लावून त्यावर तिला झोपवू लागली. चला, मम्माला सांगा आज काय काय केलं पिलूने? चित्राने पिलूला विचारले. आज पिलूने चोकी खाल्लं. हो का? पिलू सगळं जंकी खाते हा, डोळे मोठे करून चित्रा म्हणाली. आणि असं बोलून चित्राने तिला एक किस दिलं. अजून काय केलं? मावशीसोबत खेळली की नाही? नो मम्मा, ती खेळतच नाही, पिलू थोडी रागात म्हणाली. अच्छा, थांबा मी ओरडते तिला. माझ्या पिलूशी खेळत नाही, माझी पिल्लू एकटी कशी खेळणार? मम्मा don't वरी, मी मीरासोबत खेळते, आम्ही खूप मजा करतो. ओके बेटा, गुडी गुडी बाळ माझं, असं बोलून चित्रा तिला गुदगुल्या करू लागली आणि पिलू खदखदून हसू लागली. काही वेळाने तिला झोपवून चित्रा बाहेर आली. अविनाश तिथेच बसला होता. अवी, तू पिलूला बिघडवतोयस हां, फ्रीज खोलता खोलता चित्रा बोलू लागली. मी काय केलं? अविनाश म्हणाला. अरे पिझ्झा कशाला आणतोस, मग ती जेवत नाही आणि पिझ्झा चांगला आहे का? बोलता बोलता चित्रा जेवण गरम करत होती. तिला आवडतो म्हणून आणतो, अविनाश म्हणाला. अरे हो, पण किती वेळा सारखंच आणतोस तू. असू दे, काही होत नाही ग चित्रा. बोल, कसं येणं केलंस? चित्राने विचारलं. असंच आलो, तुझ्याशी बोलायचं असतं. तू दिवसभर बिझी असतेस, मग आता आलो. बोल, आणि हो, बस जेवायला, जेवता जेवता बोलू आपण. मी बसतो, पण मला नाही जेवायचं, मी पिलूसोबत पिझ्झा खाल्लाय, अविनाश म्हणाला. काही वेळ दोघे गप्पा मारत होते. बोलता बोलता अविनाश चित्राला म्हणाला, चित्रा, अगं ही मीरा कोण आहे? पिलू तिच्याबद्दल नेहमी सांगत असते. मीरा? अरे ती पिलूची इमॅजिनरी फ्रेंड आहे. ते काय असतं? अविनाश म्हणाला. अरे पिलू दिवसभर एकटी असते ना घरात, तिच्यासोबत खेळायला कोणी नसतं, म्हणून लहान मुलं कधीकधी इमॅजिनरी फ्रेंड बनवतात. ती लहान होती तेव्हापासून तिने ती फ्रेंड तिच्या मनात बनवली आहे. मी हे असला प्रकार पहिल्यांदा बघतोय, पण तुला नाही वाटत इमॅजिनरी फ्रेंडपेक्षा खऱ्या फ्रेंडसोबत खेळायला पाहिजे तिने? हो रे, पण काय करू, तुला माहीत आहे ना माझं काम. पिलू एकटी असते दिवसभर, तिच्यासाठी खरे फ्रेंड कुठून आणू? जेव्हा स्कूलमध्ये जाईल तेव्हा बनवेल ती खरे फ्रेंड, चित्रा म्हणाली. ओके ठीक आहे, चलो मी निघतो, खूपच रात्र झाली, असं बोलून अविनाश निघून गेला.
अविनाश गेल्यावर चित्रा बेडरूममध्ये गेली आणि पिलूपाशी जाऊन झोपली. पिलूच्या हातातील डॉल बाजूला ठेवून तिने तिच्या गालावरून हात फिरवला आणि तिला कुशीत घेऊन तीसुद्धा पिलूसोबत झोपी गेली. काही दिवसांनी चित्रा रोजच्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये होती. पेशंटला चेक करत होती. इतक्यात चित्राचा फोन वाजला. हॅलो हॅलो, काय काय, आलेच मी, घाबरत घाबरत चित्रा म्हणाली. त्या फोनमुळे चित्रा अगदी कावरी बावरी झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचा एकदम रंगच उडाला. झटकन तिने फोन कट केला आणि केबिनमध्ये जाऊन तिचा कोट काढला आणि पर्स घेऊन ती हॉस्पिटलमधून निघाली. गाडी सुरू केली आणि गाडी चालवता चालवताच तिने सुमनला म्हणजेच तिच्या मैत्रिणीला फोन केला. हॅलो हॅलो सुमन, मला अर्जंट घरी जावं लागतंय. माझं आजचं शेड्यूल तेवढं मॅनेज कर प्लीज, चित्रा सुमनला फोनवर म्हणाली. चित्रा गाडी जोरात चालवत होती. जणू काही क्षणातच तिला घरी पोहोचायचं होतं. टेन्शनने तिच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. रोज अर्ध्या तासात पार होणारा रस्ता आज पंधरा मिनिटात पार करून चित्रा घरी पोचली. गाडी पार्क न करताच उतरून तिने घरात प्रवेश केला. सैरभैर झालेली तिची पावले बेडरूमच्या दिशेने निघाली. बेडवर आडवी पडलेली पिलू आणि तिच्या डोक्याला बांधलेली पट्टी बघून चित्राचे डोळे नरम झाले. पिलूपाशी बसून तिने पिलूच्या डोक्यावरून हात फिरवला. मम्मा, मी पडले. पिलूचे नाजूक बोल ऐकून चित्राचे डोळे पाणावले. हो बेटा, डोंट वरी, झोप शांत, आपण नंतर बोलूया, चित्रा तिला म्हणाली. पिलूच्या अंगावर ब्लँकेट घालून चित्रा बेडरूममधून बाहेर आली. तिच्या मागोमाग कमलाही आली. कशी पडली पिलू? चित्राने कमलाला विचारले. ताई अहो, मी किचनमध्ये भांडी घासत होते आणि मला पिलूच्या ओरडण्याचा आवाज आला. मी तो आवाज ऐकून बेडरूममध्ये गेले तर पिलू पडली होती आणि डोक्यातून रक्त येत होतं, म्हणून मी लगेच डॉक्टरांना बोलावलं, कमला चित्राला म्हणाली. बरं केलंस डॉक्टरला लगेच बोलावून. पण कमला, पिलूवर लक्ष ठेवत जा. तिला असं बेडरूममध्ये एकटं नको सोडत जाऊस, अजून ती लहान आहे. ताई अहो, मी बाहेर येतच नाही, आतच खेळायचंच म्हणते, आतच खेळायचं म्हणते ती, बाहेर येतच नाही, कमला चित्राला म्हणाली. तू पण खेळत जा तिच्याशी, म्हणजे हळूहळू तुझं ऐकल ती. बरं ताई, कमला खाली मान घालून म्हणाली. दिवस रात्र चित्रा पिलूपाशी बसून राहिली. तिने हॉस्पिटलमधून दोन दिवस सुट्टी घेतली. दुसऱ्या दिवशी आकाशही पिलूला भेटायला आला. त्याला बघून चित्रा रागात म्हणाली, कशाला आलास इथे? काय काम आहे तुझं? हे बघ चित्रा, अशा भाषेत बोलू नकोस माझ्याशी. पिलूला लागलं म्हणून मी तिला पाहायला आलोय. त्याच्याकडे रागाने चित्राने पाठ फिरवली आणि हाताची घडी घालून म्हणाली, पिलू आता बरी आहे.
तरीही आकाश बेडरूममध्ये गेलाच. त्याला बघून पिलू म्हणाली, पप्पा. तिने आकाशला हाक मारली. आकाशने तिला जवळ घेतलं, तिला मिठी मारली. पप्पाने पिलूला काय आणलंय माहीत आहे का? आकाश म्हणाला. काय आणलंय पप्पा? पिलूने मोठ्या कुतूहलाने पप्पांना विचारलं. आकाशने खिशातून एक मोठं चॉकलेट काढलं. ते बघून पिलू खुश झाली आणि ओरडली, चोकी. आकाशने ते चॉकलेट तिला खोलून दिलं आणि ती ते आवडीने खाऊ लागली. काही वेळ उलटला. पिलूसोबत खेळून झाल्यावर आकाश निघाला. निघताना चित्राला म्हणाला, पिलूला लागलं तर मला सांगायचं तरी. मला डॉक्टरकडून कळालं. तू कोण आहेस माझ्यासाठी? तुला का सांगू मी? चित्राचे चित्राचे शब्द थोडे जडच होते. हे बघ चित्रा, जे झालं त्यामुळे तुला माझ्याशी नातं ठेवायचं नाही, पण पिलूशी माझं नातं आहे, ते तू नाही बदलू शकत. तुझ्या सांगण्यावरून मी तिला सारखं नाही भेटायला येत, पण तिची काळजी आहे मला. आकाश बोलत होता, पण चित्रा डायनिंग टेबलवर बसलेली, त्याच्याकडे पाठ करून. तिने एकदाही त्याच्याकडे वळून पाहिले नाही. बोलून झाल्यावर तो शांत झाला, तरी तिने काही रिप्लाय दिला नाही. दोन मिनटं तिच्या रिप्लायची वाट बघत तो थांबला आणि मग शेवटी निघून गेला. तो जाताच चित्राच्या डोळ्यात पाणी आलं. नक्कीच काही आठवणींनी तिच्या मनाला साद घातली होती, पण ती मन घट्ट करून होती. डोळ्यातलं पाणी मात्र ती थांबवू शकली नव्हती. दुसऱ्या दिवशी चित्रा बेडरूममध्ये पिलूसोबत खेळत होती. खेळता खेळता चित्राने तिला विचारलं, पिलू बाळा, तू कशी पडली? काय करत होतं माझं बाळ तिथे? मम्मा, मी कपाटावर चढत होते, पिलू म्हणाली. चित्राने एक नजर कपाटाकडे बघितलं. कपाट खूप उंच होतं. पिलू बाळा, कपाटावर का चढत होतीस? काय पाहिजे असेल तर मावशीला सांगायचंच ना. ओके मम्मा, असं बोलून पिलू खेळण्यात बिझी झाली. काही वेळ चित्रा विचार करत होती की कपाटावरून असं पिलूला काय पाहिजे होतं. तिने पुन्हा पिलूला विचारायचं ठरवलं. चित्रा तिला विचारणार इतक्यात दारावरची बेल वाजली. चित्रा उठून दरवाजा खोलायला गेली. सुमन आली होती. हाय हाय सुमन, ये आत ये. कशी आहे पिलू आता? सुमनने विचारले. आता बरी आहे, बेडरूममध्ये तिच्यासोबतच खेळत होते, चित्रा म्हणाली. दोघी बेडरूममध्ये गेल्या आणि पिलूसोबत सुमन गप्पा मारू लागली. काही वेळाने सुमन आणि चित्रा डायनिंग टेबलवर कॉफी पित होत्या. चित्रा, उद्या जॉईन करतेस ना? सुमन म्हणाली. हो, उद्या करते जॉईन. खूप दिवसांनी तू सुट्टी घेतलीस चित्रा, तुझी एवढी सवय झाली आहे ना. हो, खूप दिवसांनी घेतली सुट्टी, पण बरं वाटलं. थोडा वेळ पिलूसोबत घालवला. तिलाच वेळ देता येत नाही मला. उद्यापासून परत तेच रुटीन चालू, चित्रा म्हणाली.
रात्री लाईट बंद करून पिलूला झोपवल्यावर चित्रा खूप वेळ झोपच येत नव्हती. चित्राला खूप वेळ झोपच येत नव्हती. टेबल लॅम्पच्या मंद प्रकाशात कपाट दिसत होतं. चित्राच्या मनात विचार आला की पिलू कपाटावर कशी चढणार होती? कपाटाच्या बाजूला एक मोठं डॉल हाऊस होतं, जे चित्राने पिलूला बड्डेला घेतलं होतं. त्यावरूनच पिलूने चढायचा प्रयत्न केला असावा असा तिला अंदाज आला. दोन तीन दिवस उलटले. चित्रा पिलूला किस करून कामाला जायला निघाली. पिलू आता बरी झाली होती. डोक्याची पट्टी काढली होती आणि छोटीशी खून राहिलेली. चित्राने जाताना कमलाला बजावले की पिलूवर लक्ष ठेव आणि काम करताना तिला बेडरूममध्ये न ठेवता समोर बसव. लंच टाईममध्ये चित्राने अविनाशला बोलावलं होतं. हॉस्पिटलच्या बाहेर एका कॉफी शॉपमध्ये दोघंही कॉफी पित होते. बोला मॅडम, काय टेन्शन आहे? अविनाश म्हणाला. काही नाही, असंच. आज जेवायचा मूड नव्हता आणि कॉफी एकटी कशी पिणार म्हणून तुला बोलावलं, चित्रा त्याला म्हणाली. चित्रा, तुला मी चांगलंच ओळखतो. बोल बोल, काय विचार चालू आहे तुझ्या डोक्यात? अविनाशने चित्राला विचारलं. काही नाही रे, आकाश आला होता काही दिवसांपूर्वी पिलूला भेटायला. काही बोलला का तुला तो, ज्यामुळे तुझा मूड खराब झाला? अविनाशने तिला विचारले. नाही रे, तो असं काही नाही बोलला, पण त्याला फक्त समोर बघून पण माझं डोकं दुखायला लागतं. सगळ्या आठवणी समोर येतात. किती कठीण असताना एखाद्या जवळच्या व्यक्तीला विसरणं. चलो, म्हणजे तू त्याला जवळचा म्हणतेस तर गुड, अविनाश म्हणाला. मानते म्हणजे नवरा आहे तू माझा, चित्रा म्हणाली. हे बघ चित्रा, मी आधी पण बोललो होतो, त्रास होतो तुला कारण तू करून घेतेस. जे झालं ते सोडून दे आणि माफ कर ना त्याला, मग तुला त्रास नाही होणार. अवी, एवढं सोपं असतं तर काही प्रॉब्लेमच नव्हता, चित्रा म्हणाली. रात्री चित्रा सुमनला घरी सोडून ड्राईव्ह करून घरी जात होती. मध्येच तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं. रोज येणारा पिलूचा फोन आज आला नव्हता. तिच्या मनात काळजीची पाल चुकचुकली. ती लवकरात लवकर घरी पोचली. घरी पोहोचताच ती कमलाला म्हणाली, पिलू कुठे? ती बेडरूममध्ये खेळते ताई, कमला म्हणाली. काय झालं? कमलाने विचारलं. चित्राने पटकन पर्स सोडली आणि ती बेडरूममध्ये गेली तर पिलू खुदू खुदू हसत होती. तिला हसताना बघून चित्राला थोडं बरं वाटलं, पण अचानक तिच्या डोळ्यांना एक वेगळीच गोष्ट दिसली.
पिलूचं लक्ष कपाटाच्या वरती होतं. जणू तिला कपाटाच्या वरून कोणीतरी हसवत होतं. हे बघून चित्राच्या अंगावर एकदम शहारा आला. तिने पिलूला हाक मारली. हाक मारताच पिलूने चित्राकडे पाहिलं. ती धावत चित्राकडे आली आणि चित्राने तिला घट्ट मिठीत घेतलं. चित्राची घाबरलेली नजर काही क्षणांसाठी कपाटाच्या वरती खिळली. तिला तिथे अंधाराशिवाय काहीही दिसत नव्हतं आणि तिच्या मनात एक वेगळीच भीती डोकावू लागली. दरवाजाची बेल वाजली म्हणून चित्राने दरवाजा खोलला. काय झालं चित्रा, एकदम अचानक बोलवलंस? सर्व ठीक आहे ना? अविनाश आत येता येता म्हणाला. त्याला चित्राच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. चित्रा आणि अविनाश सोफ्यावर बसून बोलू लागले. चित्राच्या मांडीवर पिलू झोपली होती. चित्राने सगळं अविनाशला सांगितलं. चित्रा, पहिली गोष्ट म्हणजे तू घाबरू नकोस. तुला वाटतंय तसं काही नाही. हे सगळं आपण हॉरर मूव्ही बघतो त्यामुळे डोक्यात येतं. त्यामुळे तसा विचार करू नको. आणि तुला वाटतं पिलू अशी वरती बघून का हसत होती, तर तिथे एखादी पाल असेल किंवा एखादं पाखरू असेल, ते बघून पिलू हसत असेल. उगाच भलता सलता विचार मनात आणू नकोस, अविनाश म्हणाला. अवी, तुला नाही समजणार. त्यावेळी तू असतास ना, मग तुला कळालं असतं. अवी यार, मी पण डॉक्टर आहे. माझाही विश्वास नाही या गोष्टींवर, पण पिलूच्या बाबतीत मी वीक आहे. तुला माहीत आहे ना, भीती येते पटकन मनात, चित्रा म्हणाली. ठीक आहे, खूप रात्र झाली आहे, तू आता झोप. हवं तर मी थांबू का आजचा दिवस? अविनाश म्हणाला. नाही अरे, तू जा, नो प्रॉब्लेम, चित्रा म्हणाली. पण चित्राच्या चेहऱ्यावरचं टेन्शन बघून अविनाशला कळालं की ती आता झोपू शकणार नव्हती, म्हणून तो तिथेच थांबला. गप्पा मारण्यात अर्धी रात्र पालटली. मग चित्रा झोपल्यावर अविनाश त्याच्या घरी निघून गेला. काही दिवस असेच उलटले. चित्राने पिलूचं बेडरूममध्ये खेळणं बंद करून टाकलं होतं. कमलाला स्ट्रिक्टली तिने सांगितलं की पिलूला बेडरूममध्ये खेळून द्यायचं नाही. तिची सगळी खेळणी हॉलमध्ये लावण्यात आली होती. चित्रा पिलूकडे जरा जास्तच लक्ष देऊ लागली. दिवसातून दोन वेळा व्हिडिओ कॉल करू लागली. सगळं आधी सगळं अगदी व्यवस्थित चालू होतं. एक दिवस सुमनसोबत चित्रा लंच करत असताना चित्राचा फोन वाजला. तिने तो कट केला. पुन्हा दोन वेळा वाजला. शेवटी चित्राने तो रिसीव्ह केला. हॅलो, बोल, चित्रा म्हणाली. चित्रा, मला तुला भेटायचंय, तुझ्याशी बोलायचंय, आकाश म्हणाला. तो फोन आकाशचा होता. काय बोलायचंय? चित्रा थोडी तिरकस आवाजात त्याला म्हणाली.
भेटल्यावर बोलू ना, आकाश तिला म्हणाला. हे बघ आकाश, मला वेळ नाही, चित्रा त्याला म्हणाली. प्लीज थोडा वेळ काढ, नाहीतर घरी येतो मी रात्री, तेव्हा बोलूया. अरे पण. पुढे चित्रा काही बोलणार तेवढ्यात आकाश पुढे म्हणाला, प्लीज चित्रा, प्लीज चित्रू. हे ऐकताच चित्राने दीर्घ श्वास सोडला आणि म्हणाली, ठीक आहे, पण बाहेर भेटू डिनरसाठी, घरी नको. हो चालेल, thank you, आकाश म्हणाला. फोन ठेवला आणि चित्रा काही वेळ विचार करू लागली. कुणाचा फोन होता? सुमन म्हणाली. पण चित्राचं लक्ष नव्हतं. दूर कुठेतरी हरवल्यासारखी ती बसली होती विचार करत. चित्रा, चित्रा, सुमन पुन्हा पुन्हा हाक तिला मारू लागली. शेवटी चित्राने ऐकलं. काय झालं, कुठे हरवलीस? सुमनने चित्राला विचारलं. कधीपासून हाक मारते मी तुला. काही नाही, असं बोलून चित्रा जेवू लागली. आज चित्रा थोडी लवकर घरी जायला निघाली. घरी पोहोचल्यावर तिने पाहिलं की पिलू झोपली होती. ती कमलाला म्हणाली, कमला, दुपारी मी फोन केलेला तेव्हा पिलू झोपली तेव्हा पिलू झोपली ना? हो ताई, कमलाने लगेच उत्तर दिले. अजून उठली नाही ती? चित्राने आश्चर्याने विचारलं. नाही, अजून नाही उठली ताई. ओ, हल्ली ती जास्तच झोपते, कमला चित्राला म्हणाली. बरं कमला, मी बाहेर जाते काही वेळासाठी, थोडा उशीर होऊ शकतो. मी येईपर्यंत पिलूपाशी थांब. आणि हो, जेवण नको बनवू माझं, मी जेवून येणार आहे, चित्रा कमलाला म्हणाली. हो ताई, ठीक आहे. चित्रा आणि आकाश आज त्याच रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी भेटणार होते जिथे ते आधीही जायचे. आकाश आधीच येऊन चित्राची वाट बघत होता. काही वेळाने चित्रा तिथे आली. आकाशने तिला का बोलावलं असेल याचा ती विचार करत होती. कुठेतरी आकाशच्या डोळ्यात ते दिसत होतं. पण पण नेहमीप्रमाणे तिने तिचं मन खंबीर बनवलं होतं. लवकर आलास तू, चित्रा म्हणाली. हो, पंधरा मिनटे झाली, आकाश म्हणाला. तुला कधीपासून वेळेचं महत्त्व कळायला लागलं? चित्रा एक भुवई उंचावून म्हणाली. चित्रा यार, मी थकून गेलोय सॉरी म्हणून म्हणून. माफ कर मला बाबा, आकाश म्हणाला. तुला माफ केल्याने जे झालं ते बदलता येणार आहे का, सांग बघू, चित्रा म्हणाली. मी पण तुला तेच बोलतोय की जे झालं ते मी नाही बदलू शकत, तर मी आणखी काय करू, आकाश म्हणाला. काय काम होतं ते बोल, पिलू घरी एकटी आहे, चित्रा हातातल्या घड्याळाकडे बघत आकाशला म्हणाली.
आधी काहीतरी मागवूया आणि जेवता जेवता बोलू, म्हणजे मला उशीर नाही होणार, म्हणजे तुला उशीर नाही होणार, आकाश म्हणाला. थोड्या वेळाने ऑर्डर आली आणि दोघांनी जेवायला सुरुवात केली. जेवून झाल्यावर एक वेटर एक केक घेऊन आला आणि त्याने तो चित्राच्या समोर ठेवला. त्यावर सॉरी असं लिहिलं होतं. ते बघून चित्रा आश्चर्यचकित झाली. काय आहे हे? आकाशकडे रागाने बघत ती म्हणाली. तुला हा केक आवडतो ना, म्हणून तुझ्यासाठी, आकाश तिला म्हणाला. आकाश, आज माझा बड्डे नाही आहे, चित्रा म्हणाली. आकाश उठला आणि तिच्या चेअरच्या बाजूला गुडघ्यावर बसला. त्याने तिचा हात हातात पकडला आणि म्हणाला, चित्रा, जे झालं त्याबद्दल मला माफ कर आणि पुन्हा माझ्या आयुष्यात ये ना. प्लीज प्लीज, मला तुझी गरज आहे. आठवण येते मला गं तुझी. चित्राच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. तिने हात मागे घेतला आणि ती चेअरमधून उठून जाऊ लागली. ती निघून जाणार इतक्यात आकाश पटकन तिच्यासमोर येऊन उभा राहिला. आकाश, मला जाऊ दे, हे सगळं नकोय मला, चित्रा त्याला म्हणाली. मला हवी आहेस तू चित्रा. कुठेतरी तुझ्याही मनात असेलच ना माझी आठवण. प्लीज प्लीज हे सगळं संपव. आपण पुन्हा नव्याने नात्याला सुरुवात करू. आकाश प्लीज, मला सगळं नाही विसरता येणार. माझं डोकं दुखायला लागतं. मला मुळीच इच्छा नाही आता पुन्हा सगळं नव्याने करायची. असं बोलून चित्रा निघणार तेवढ्यात पुन्हा आकाशने तिचा हात पकडला. ती सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि तिला जवळ ओढलं आणि तिच्या डोळ्यात तो पाहू लागला. तीही तिच्या भिजलेल्या डोळ्यांनी त्याच्या डोळ्यात तीही तिच्या भिजलेल्या डोळ्यांनी त्याच्या डोळ्यात पाहू लागली. त्याच्या अशा जवळ येण्याने तिचा राग थोडा शांत झाला. पण अचानक तिने त्याला ढकललं आणि ती त्याला म्हणाली, हे तुझं घर नाही, आपण बाहेर आहोत. तिने पर्स घेतली आणि ती ताडकन तिथून निघून गेली. घरी आल्यावर कमला दारातच थांबली होती. तिला घरी जायला उशीर झालेला. सॉरी कमला, उशीर झाला थोडा, जा तू घरी. पिलू काय करतेय? चित्रा म्हणाली. हाय, पिलू ना चित्र काढतेय, मी निघते, कमला तिला म्हणाली. ताई, असं बोलून कमला निघाली. चित्राने एकदा पाहिलं की सोफ्यावर बसून पिलू चित्र काढत होती आणि मग ती फ्रेश व्हायला गेली. काही वेळाने ती बाहेर आली आणि पिलूला घेऊन बेडरूममध्ये झोपायला गेली.
बराच वेळ कूस बदलून पण चित्राला काही झोप येत नव्हती. पिलू पण जागीच होती. शेवटी चित्राने बुक वाचायला वाचायचं ठरवलं. ती बुक शोधू लागली. ते कुठे ठेवलं तिला आठवेना. ती बराच वेळ शोधत होती. ममा काय शोधते? पिलू म्हणाली. ममा तिचं बुक शोधते, जे ममा कधी कधी झोपताना वाचते, चित्रा पिलूला म्हणाली. ते बुक तर कपाटाच्या वरती आहे, पिलू म्हणाली. चित्राने कपाटावरती पाहिलं तर तिथे काहीच नव्हतं. मग चित्राने विचार केला की पिलू असंच बोलत असेल. शेवटी बुक नाहीच सापडलं आणि चित्रा पिलूला स्टोरी बुक वाचून झोपवू लागली. काही वेळाने पिलू झोपून गेल्यावर चित्रा परत झोपायचा प्रयत्न करू लागली. तिच्या मनात आकाशचाच विचार येत होता. एकदा आकाशला माफ करावं असं वाटत होतं, तर परत भूतकाळातल्या आठवणी समोर येत होत्या. चित्राला काहीच समजेना काय करावं. तिने मोबाईल बघायचं ठरवलं. मोबाईल हातात घेतला तर त्यात आकाशचा मेसेज आलेला, चित्रा I love you. तो बघून ती परत वैतागली आणि रागाने मोबाईल ठेवून दिला. कपाटाकडे बघून ती काहीतरी विचार करू लागली. ती उठली. तिने स्टूल घेतला आणि तो कपाटापाशी ठेवला. स्टूलवर ती चढली आणि कपाटावर हात ठेवून चाचपू लागली तर तिच्या हाताला एक बुक लागलं. तिने ते काढलं तर ते तेच बुक होतं जे ती शोधत होती. अचानक चित्राला आठवलं की पिलू ते बुक फाडत होती म्हणून चित्रानेच एक दिवस पिलूपासून लपवून ते बुक कपाटावर सरकवून ठेवलं होतं. पण तिच्या मनात विचार आला की मग हे पिलूला कसं माहीत झालं? या प्रश्नाचं उत्तर काय चित्राला कळेना. शेवटी ती ते बुक वाचू लागली. बुक वाचून त्यात व्यस्त झाल्यामुळे चित्राला आकाशच्या विचारांपासून थोडी सुटका मिळाली आणि उशिरापर्यंत बुक वाचता वाचता चित्रा झोपून गेली. पुढे चित्राच्या आयुष्यात पिलूचं काय झालं ते पाहण्यासाठी भाग दुसरा लवकरच येत आहे. भाग पहिला जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचा मराठी लेखन कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.